नमस्कार प्रेक्षकांनो, मुरंबाच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळेल की इकडे पंकज काका साईला फोन करतात आणि साईने फोन उचलल्यावर साई म्हणतो, कोण बोलतंय? त्यानंतर पंकज काका म्हणतात, काय रे, मला ओळखलं नाही का? मी पंकज काका बोलतोय. तेवढ्या साईला समजतं की हे फुल पिलेले आहेत. आणि त्यानंतर इकडे साई म्हणायला लागतो की मी तुम्हाला एक सल्ला सांगू का? त्यानंतर पंकज काका इकडे चिडतात आणि म्हणतात की पिलेल्या माणसाला तू कधी याचे सल्ले सांगत जाऊ नको. पंकज काका म्हणतात की अरे, ती रमा माहीच्या तावडीतून कशी सुटली हे तुला काही कळालं का? त्यानंतर साई म्हणतो, नाही ना, मला पण नाही कळालं, पण मला असं वाटतंय ती माही असावी. त्यानंतर इकडे पंकज काका फोन ठेवून देतात आणि दुसरीकडेच आपल्याला पाहायला मिळतं की इकडे मुकादमांच्या घरी आपण इकडे पाहतो की अक्षयची आई ही आजीजवळ आलेली असते आणि म्हणत असते की मला कसं तरीच होत आहे. आपली खरी रमा असती तर तिने अभिमध्ये आणि अक्षयमध्ये कधीच भांडण होऊन दिलं नसतं आणि सगळं तिने व्यवस्थित हँडल केलं असतं. त्यानंतर आजी म्हणायला लागतात की सीमा, आता पुरे ही खरं रम्या खोटी रमा, पण आता हीच आपली रमा आहे असं समज. आणि मलाही असं वाटलं नव्हतं की मी कधी असं बोलेल, पण ही माही खूपच हुशार आहे आणि रमा शिकलेली नव्हती. माही किती शिकलेली आहे आणि रमा येणार नाही हे आपल्यालाही माहीत आहे. आणि अक्षयचा विचार कर, त्याला काय वाटेल. रमा हे सगळं बाहेरून ऐकत असते आणि इकडे आजी म्हणत असतात की आता खरी रमा पर परत न आलेलीच बरी आहे. हे ऐकल्यावर इकडे रमाला खूपच वाईट वाटतं. त्यानंतर दुसरीकडेच आपल्याला पाहायला मिळते, इकडे माही घरामध्ये सगळं फेक फेक करत असते आणि त्याच्यानंतर तिथे देविका येते आणि म्हणते, माही अगं काय चाललं आहे तुझं? त्यानंतर लगेच इकडे माही तिला म्हणायला लागते की देविका, मला अब्रॉडला जायचं आहे, तू मला पैसे दे. त्याच्यानंतर आपण इकडे पाहतो की लगेच इकडे देविका म्हणायला लागते, खरंच त्यासाठी तू स्वतः क- पैसे कमव आणि मग जा, हे सगळे पैसे आमचे आहेत आणि तू आता ते आमच्या नावावर केलं आहेस आणि समजलं. त्यानंतर लगेच इकडे माहीला राग येतो आणि ती म्हणायला लागते, तू हे विसरू नकोस, हे माझे सगळे पैसे आहेत. आणि लगेच इथे माही म्हणायला लागते, मला इथे राहण्याचा इंटरेस्ट नाहीये आणि मला तुझं तोंड तर बघायचंच नाहीये. त्याच्यानंतर आपण पाहतो की इकडे माही म्हणते, मला पैसे दे, मला माहीत नाही, तुला जे हवं होतं ते मी केलं, आता मला जे हवं आहे ते तू कर. आणि तेवढ्यात तिथे आपण पाहतो की नील येतो आणि इकडे देविका लगेच नीलला म्हणायला लागते, नील अरे इकडे ये. त्यानंतर नील तिथे आल्याच्या नंतर माहीला म्हणायला लागतो, Mahi what is this behaviour, काय करते आहेस ग तू? त्यानंतर नील तिकडनं देविकाला जायला सांगतो आणि मग त्यानंतर आपण पाहतो की देविका तिकडनं जात. त्यानंतर नील इकडे माहीला म्हणायला लागतो की माही अगं काय आहे, असं का करते आहेस तू? त्यानंतर आपण पाहतो की इकडे माही म्हणायला लागते की मला पैसे हवे आहेत. आणि मग त्यानंतर नील म्हणतो, कोणी अडवलं आहे तुला, जा ना तू, तू बिंदास जाऊ शकतेस, तुला देविकाने अडवलं का? डोंट वरी, जा तू. बऱ्याच दिवसापासून आपण कुठे डेटवर गेलो नाहीत आणि एकत्रही आलो नाहीत. आधी कसे आपण एकमेकांसोबत फिरायचो, बाईकवर जायचो, डेटवर जायचो.
चल ना आज माझ्यासोबत येशील का डेटवर संध्याकाळी, आणि मग त्यानंतर तू जाऊ शकतेस. असं म्हटल्यावर आपण पाहतो की माही इकडे काही बोलत नाही आणि लगेच नील म्हणायला लागतो की बरं ठीक आहे, तुला आत्ता उत्तर नाही द्यायचंय आणि पण तू नंतर उत्तर दे आणि तुला हवं तेवढा वेळ घे आणि तू राहणार कुठे आहेस, ह्याच खोलीत राहा, तू तर आता अक्षयकडे पण जाऊ शकत नाहीस आणि आता तुझ्याकडे तर पैसे पण नाही तर तू हॉटेलला जाऊ शकते, त्याच्यामुळे तू एक काम कर, तू इथेच राहा आणि तुला काही लागलं तर मला सांग, मी इथेच आहे हा. त्यानंतर आपण पाहतो की इकडे मुकादमांच्या घरी अभि हा आलेला असतो आणि इकडे सगळे त्याला गुड मॉर्निंग म्हणत असतात. अभि तिथे येऊन चेअरवर बसतो. त्यानंतर रमा तिथे येते आणि अभिला चहा द्यायला लागते. अभि दादा काहीतरी खाऊन घ्या असं रमा इकडे म्हणत असते की तेवढ्यात अभि म्हणतो की नाही मला भूक नाहीये, मला नाही खायचं. त्यानंतर आपण पाहतो की अभि जायला लागतो, तेवढ्यात तिथे अक्षय येतो आणि अक्षय हा अभिला म्हणायला लागतो रात्री झालं आणि ते सोडून दे. आणि त्यानंतर इकडे अभि म्हणतो हो ठीक आहे मी सोडून दिलं आहे. आणि अक्षय त्यानंतर इकडे अभिला म्हणत असतो अरे काहीतरी खाऊन तर घे. त्यानंतर अभि काहीही न खाता तिकडनं निघून जातो. त्यानंतर आपण इकडे पाहतो की अक्षय हा रमाला म्हणत असतो तुला तुझ्या आईकडे सोडायचं आहे ना, चल मी तुला सोडतो. आणि त्यानंतर रमा इकडे म्हणत असते की तुम्ही काहीतरी खाऊन घ्या आणि इकडे अक्षय म्हणतो हो मी खातो, मला दे.
त्यानंतर आपण इकडे पाहतो की अक्षय रमाला सोडवायला तिच्या घरी आलेला असतो.
आणि इकडे अक्षय हा रमाला म्हणत असतो की का गं एवढी इमोशनल झाली आहेस, आता तर आईच्या घरी आली आहेस ना, आत्ता परवा येऊन गेली होतीस तरीही तू अशी इमोशनल का होते. त्यानंतर इकडे रमा म्हणते मी काय करू, मला असं होतंय तर. आणि त्यानंतर इकडे अक्षय तिकडनं निघून जातो. आणि मग त्यानंतर रमा मनातल्या मनात म्हणत असते आज खूप छान वाटतंय, मरणाच्या दारातून आई आणि मावशीला भेटायला आले आहे. आई मला खूप दिवस तुझी काळजी वाटत होती आणि तू माझा आधार होतीस, मी गेल्यानंतर तुझं काय झालं असतं. आणि असा विचार करतच रमा पुढे चालत असते. आणि इकडे रमा म्हणत असते माझ्या मरणाची बातमी ऐकून आई तुला कसं वाटत असेल. आणि मग त्यानंतर इकडे रमा म्हणते आई मी तुला खूप घट्ट मिठी मारणार आहे. तोच आपण तिकडे पाहतो की तिथे साई बसलेला असतो आणि रमाची मावशी त्याला चहा देत असते. तेवढ्यात तिथे रमा येते. आई मावशी जोरातच रमा अशी ओरडत असते. त्यानंतर मावशी जेव्हा रमाला बघते तेव्हा घट्ट मिठी मारते आणि इकडे मावशी म्हणायला लागते अगं रमा कशी आहेस तू. त्यानंतर साई लगेच उभा राहतो आणि रमा लगेच म्हणायला लागते साई तू इथे. त्यानंतर लगेच इथे साई म्हणायला लागतो की हा मला तर आश्चर्य वाटतंय तू मला ओळखलंस. आणि त्यानंतर साई म्हणतो मला ना तुमच्याशी बोलण्यात काहीच रस नाहीये, मी इथे पंकज भाऊंना भेटायला आलो होतो, मी त्यांना भेटून जाईल असं इकडे साई म्हणत असतो. पण त्यानंतर रमा म्हणते मला माहिती आहे मी तुम्हाला त्या दिवशी ओळख नाही दाखवली म्हणून तुम्हाला वाईट वाटलंय, पण माझ्या मनामध्ये तसं काहीही नव्हतं. तुम्हाला माहिती आहे ना माही,
तेवढ्यात साई म्हणायला लागतो,
मला सगळं माहिती आहे. त्यानंतर इथे रमा म्हणायला लागते, तुला तर माहिती आहे माझ्या घरातल्यांनी माहीला घेऊन आले होते कारण ती माझ्यासारखी दिसते म्हणून, फक्त यांना माहिती नव्हतं म्हणून मी तुझ्यासमोर अन अनोळखी बनत होते आणि मी त्यांच्यासमोर काही बोलू नाही शकले. मला त्यांना सांगायचं नाहीये आणि जर मी त्यांना हे सगळं सांगितलं ना तर त्यांना खूप विश्वास त्यांचा घरातल्यांवरून उठून जाईल आणि त्यांना असंच वाटेल की त्यांना सगळ्यांनी फसवलं आहे.
म्हणून
मी काही बोलू शकले नाही. आणि त्यानंतर इकडे साई म्हणतो, मला काही तुमचं बोलणं पटत नाहीये आणि मला एक गोष्ट सांगा, मी कोणीच नाहीये तुमचं आणि आता तुम्ही कितीही काही बोलल्या तरी मला पटत नाहीये आणि अक्षय समोरही तुम्ही मला ओळख दाखवली नाही. माई म्हणते, मी सांगितलं ना तुम्हाला अक्षयला काही माहीत नाही. त्यानंतर साई म्हणतो, जाऊ द्या सोडा, मी कोण आहे तुम्हाला विचारणारा. त्यानंतर रमा म्हणते की अहो तुम्ही माझा जीव वाचवला आहे. त्यानंतर इकडे साई म्हणतो, पण त्याची काही किंमत आहे का, काही संबंध नाहीये आपला. आणि इथे रमा साईला फोर्स करत असते. तेवढ्यात आपण पाहतो की तिकडे रमाची आई येते. रमा इकडे आईला घट्ट मिठी मारते आणि त्यानंतर आपण पाहतो की इकडे आई म्हणत असते, अगं माझी रमा, आणि प्रेमाने साई रमाला कुरवाळत असते. तेवढ्यात आपण पाहतो की साई म्हणत असतो की ऐका ना, तुमचं फॅमिली फॅमिलीमध्ये काय चालू आहे मी ते तुम्ही सॉल्व्ह करा, मी इकडनं जातो. असं म्हणतच आपण पाहतो की इकडे साई निघून जातो. आणि आई इकडे म्हणत असते की माझी रमा परत आली, रमा तू कशी आहेस. त्यानंतर आई रमाला बसायला सांगते आणि मग त्यानंतर आई म्हणत असते, अगं रमा कशी आहे सांग ना. रमा म्हणते, मी बरी आहे आई, कशी आहे ते सांग. त्यानंतर इकडे आई म्हणते, मीही बरी आहे, मला आपल्या माणसांची खूप आठवण येत होती, आपल्या माणसांना सोडून दूर राहणं सोपं नसतं. त्यानंतर इकडे आई म्हणायला लागते, मला एक गोष्ट सांग, आता तू परत आली आहे ना, मग आता तुझ्या घरच्यांना का नाही सांगत आहेस की ती माही होती आणि मी रमा आहे, मी आले परत. तेवढ्यात लगेच इकडे रमा म्हणायला लागते, आई आता तुला तर सगळंच माहिती आहे ना, यांना माहीत नव्हतं फक्त की मी ती माही होती म्हणून, आणि घरातल्या सगळ्यांना सगळ्यांना माहीत होतं आणि अजूनही त्यांना तेच वाटतंय की मी माही आहे म्हणून. आणि आता जर मी काही सांगितलं तर घरच्यांना ठीक आहे, पण यांना खूप वाईट वाटेल आणि मला आता ते होऊ द्यायचं नाहीये. त्यानंतर रमा इकडे म्हणत असते की मी तिला पण वचन दिलं आहे. त्यानंतर आई म्हणते, ठीक आहे, तुला जे वाटतंय ना, तुझा निर्णय योग्य आहे ते तू कर. त्याच्यानंतर आपण इकडे पाहतो मावशी म्हणते, अगं कावेरी राहू दे, रमा इतक्या दिवसांनी आपल्या जवळ आली आहे आणि लगेच इकडे म्हणायला लागते की मी तिला काहीतरी खायला बनवते. मग इकडे रमा म्हणत असते की पंकज काका कुठे आहेत? त्यानंतर लगेच मावशी म्हणते की साई पण त्यांची वाट बघून निघून गेला, आता येतीलच ते. त्यानंतर आपण पाहतो की इकडे आई म्हणत असते, रमा तू बस मी आले, आणि असं म्हणून आई तिकडनं निघून जाते. मग रमा मनातल्या मनात म्हणायला लागते की साई तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, पण मला माझा संसार वाचवणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर आपण दुसरीकडेच पाहतो की इकडे माहीला नील म्हणत असतो की अगं माही, तू मला कितीही स्वार्थी आणि खोटं काहीही म्हटलीस तरी माझं खूप प्रेम आहे तुझ्यावर आणि मी तुझ्या पाठीशी कायम उभं राहणार, पण तू पण थोडंसं समजून घे ना, पैशांची गरज कुणाला नसते, मला पैशांची गरज होती. आणि त्यानंतर लगेच इकडे नील म्हणत असतो, सर्वांनाच पैशाची गरज असते, पैशासाठीच सगळं करतो ना आपण, मी थोडा माझा विचार केला तर काय चुकीचं वागलो. काळजी करू नको, तू सगळं गमावून बसली आहेस, पण मी तुला खूप सारी मदत करेल, फक्त तुला एकच करावं लागेल गोष्ट, तू कोणाला सांगू नको, आपल्याला देविकाला आपल्या मार्गातून वेगळा करावा लागेल आणि तू जर मला मदत केली तरच. आणि तो तिच्याकडे बोट दाखवतच म्हणायला लागतो, आज संध्याकाळी मी तुला सगळं काही सांगतो जेव्हा देविका बाहेर जाईल, असं इकडे नील हा माहीला म्हणत असतो. त्यानंतर दुसरीकडेच आपल्याला पाहायला मिळतं की इकडे मुकदमांच्या घरी आजी सीमाकडे जातात आणि म्हणतात, अगं मी उद्या किटी पार्टीला माहीला घेऊन जाणार आहे. त्यानंतर इकडे सीमा म्हणते, माहीला माहीला कशाला, आणि ह्या आधी कधी तुम्ही रमाला घेऊन नाही गेल्या तुमच्या किटी पार्टीला. त्यानंतर इकडे आजी लगेच, अगं ती रमा होती, ती कुठेतरी पटकन अडाण्यासारखं कुठेतरी बोलून जायची आणि मला तिथे लाज वाटायची तिची, आणि ही माई कशी सुशिक्षित आहे, शिकलेली आहे, इंग्लिश बोलते मस्त, आता काय टेन्शन आहे. त्यानंतर लगेच इकडे आपण पाहतो की र इकडे सीमा म्हणायला लागते की रमा सुशिक्षित नव्हती पण खूप हुशार होती. त्यानंतर इकडे आजी म्हणायला लागतात का हो ग माहिती आहे रमा हुशार होती, पण तुला तर माझ्या मैत्रिणी माहिती आहे ना, त्यांना असा गोंधळ गोंधळ घातलेला अजिबात आवडत नाही. त्यानंतर इकडे सीमा म्हणायला लागते, पण बरं बरं आहे, पण तुम्ही आतापर्यंत तर माहीचा विरोध करत होत्या. आजी म्हणायला लागते, हो आतापर्यंत मी विरोध करत होते, पण आता मी मला कळालं आहे ही मुलगी दिसायला ही रमासारखी आहे आणि इंग्लिशही पटापटा बोलते, पण ते तिचा मूळ क्लास खूप छान आहे, तिला इंग्लिश येतो आणि ती सोसायटीमध्ये चांगली मिक्सअप होते. आणि लगेच इकडे सीमा म्हणायला लागते, सगळं कळतंय मला. त्यानंतर इकडे आजी म्हणायला लागते, सीमा तू जर एक चांगली गोष्ट केली असेल ना तर तू माहीला इथे घेऊन आली, असं म्हणतच आजी तिकडनं निघून जाते. आणि इकडे सीमा म्हणायला लागते की मला कोणीही काही बोललं तरी मला चालतं, पण इकडे जर कोणी माझ्या रमाला बोललं तर मला वाईट वाटतं. आणि मग त्यानंतर दुसरीकडेच आपल्याला पाहायला मिळतं, इकडे माहीच्या घरी आपण पाहतो की नील डेकोर करूनच इथे माही येते आणि लगेच नील तिला म्हणतो, ए ये ना, आणि माही तू तयार का नाही झालीस? त्यानंतर आपण पाहतो की माही येते आणि तिथे येऊन बसते. तेवढ्यात लगेच इथे नील म्हणतो, आलीस ना, ओके, पण माही ऐक, हे घे पैसे. तिच्याकडे पैसे द्यायला लागतो आणि म्हणतो, हे फक्त तुझ्या खर्चाचे आहेत आणि फ्लाईट तिकीटचे सगळे पैसे मी भरतो, फक्त तुला एक गोष्ट करावी लागेल. त्यानंतर माही म्हणते काय? त्यानंतर नील लगेच इकडे म्हणतो की तुला एक काम करावं लागेल की तुला माझी बायको बनावे लागेल आणि तुला माझ्याशी लग्न करावं लागेल आणि जर प्रॉपर्टी तुला हवी असेल तर तू माझी बायको म्हणशील तर ऑफिशियली तुझं नाव लागेल, करशील का असं? त्यानंतर इकडे आपण पाहतो की माही म्हणायला लागते, मला नाही करायचंय तुझ्याशी लग्न. त्यानंतर नील इकडे म्हणतो, तुला पैसे हवे आहेत ना, मग हे पण घे, मी अजून पण पैसे तुझ्या अकाउंटवर ट्रान्सफर करतो, पण तू असं करू नकोस. त्यानंतर आपण पाहतो की इकडे माही म्हणते की मला नाही करायचंय लग्न. त्यानंतर नील अजूनच चिडतो आणि लगेच तिला म्हणत असतो, ठीक आहे लग्न नाही करायचंय, आपण एक काम करूया, पहिले आपण जसे राहायचो तसंच राहूया ना, ते तरी करता येईल ना, माझी गर्लफ्रेंड आणि मी तुझा बॉयफ्रेंड. आणि त्यानंतर इकडे लगेच नील म्हणायला लागतो, तसं तर करता येईल ना. त्यानंतर माही म्हणते नाही, तसंही करता येणार नाही. त्यानंतर नील म्हणतो का का नाही? आणि त्यानंतर इकडे माही म्हणते की कारण माझं अक्षयवर प्रेम आहे. आणि आजचा एपिसोड इथेच संपतो. उद्याच्या भागात आपल्याला पाहायला अक्षय इकडे रमाला म्हणत असतो, मी तुला घ्यायला आलो नाही म्हणून तू नाराज झाली का? त्यानंतर रमा म्हणते नाही, खूप दिवसांनी सगळ्यांना बघितलं ना म्हणून. त्यानंतर अक्षय म्हणतो, खूप दिवसांनी म्हणजे तू तर आता आली होतीस ना परवा. त्यानंतर दुसरीकडेच आपल्याला पाहायला ती पार्टीमध्ये आजी रमाला माही समजून घेऊन गेलेली असते आणि तिथे आपण पाहतो देवाची आई म्हणायला लागते, माझ्या मुलीचं अक्षयवर प्रेम होतं पण हिने तिची जागा घेतली आणि हिचं क्वालिफिकेशन काय आहे हे जरा हिला विचारा, कुठल्याही शब्दाची स्पेलिंग विचारा, हिला येते का बघा. आणि त्यानंतर आजचा एपिसोड इथेच संपतो. काय वाटतं मित्रांनो, हा सांगू शकेल का व्यवस्थित स्पेलिंग? बघणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. धन्यवाद.